काही दिवसांपूर्वी घोड नदीमध्ये आलेल्या अचानक पुरामुळे घोडेगावाजवळील गोनवडी, तालुका आंबेगाव येथील बंधाऱ्याच्या पुलाचे कठडे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. या घटनेची बातमी Pune plus twenty four channel आणि स्थानिक वृत्तपत्रांनी दिली होती. या बातमीचा इम्पॅक्ट आता झाला आहे. या बातमीची प्रशासनाने तातडीने दखल घेतली आहे. प्रशासनाने तातडीने कामाला सुरुवात करून पुलावरील कठडे दुरुस्त केले आहेत. घोडेगाव आणि गोनवडी व अनेक वाड्यावस्त्यांना जोडणारा या पुलाचा मार्ग, ज्यामुळे दळणवळणासाठी हा मार्ग पुन्हा सुरळीत झाला आहे. ग्रामस्थांनी आणि नागरिकांनी प्रशासनाच्या तत्परतेचे मनापासून आभार मानले आहेत, कारण या पुलावरून वाहतुकीला आता पुन्हा सुरक्षित सुविधा उपलब्ध झाली आहे. या बदलामुळे परिसरातील दैनंदिन जीवनात मोठी सोय झाली आहे.
नमस्कार. गेल्या एक सव्वा महिन्यापूर्वी Pune twenty four Pune plus twenty four ह्या चॅनलच्या माध्यमातून इथे ही बातमी दाखवली होती की एक महिनाभरापूर्वी अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टी म्हणजे एवढी भयंकर ब- पा- पाणी होतं की या पुलाच्या कठाड्याच्या लेवलला पाणी होतं. त्या कठाड्याच्या पाण्याच्या लेवलनी हे पूर्ण जे कठडे हे पूर्ण स्टील हे तुटलं होतं. कारण तुटले असल्यामुळे इथून वाहतुकीला जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचा रस्त्याची अ, जाणाऱ्याची गैरसोय होत होती. त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा होत होता की जाताना सुद्धा लोक भयभीत व्हायचे. पण आता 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 एवढी म्हणजे आता तिकडनं जी ज फुलाच्या ज्या पुढे जी ग- तुमचा I T आहे, ग- गोनवडी I T आहे, तिथे पण जाणार इथून मु- मुलं ह्या रस्त्याने दळणवळण करण्यासाठी जातात. इथे पुढे गा गावं पण आहेत, त्या त्या लोकांचा इथे घोडेगावसाठी जाण्यासाठी संपर्क आहे. कारण या पुलाची दुरवस्था असल्यामुळे, हे वाईट असल्यामुळे लोक तिकडनं चिंचोली मार्गे जायचे. पण आता सध्या परिस्थितीत पाटबंधारे खात्याने आता हे कठडे एकदम सुरक्षितरित्या चांगले बसवलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचे आभार आणि जी अ, पुणे प- पुणे प्लस ट्वेंटी फोर चॅनलवाल्याचे सुद्धा आभार हे बसवल्याबद्दल धन्यवाद.